मधलं बघा, बेल्लूर या ठिकाणी आस्था आणि विज्ञान याचा एक संगम असलेलं मंदिर. हे मंदिर कर्नाटक शृंगेरीमध्ये, याला विद्याशंकर मंदिर सुद्धा म्हणतात. जे मंदिर आहे त्या मंदिराला 12 स्तंभ आहेत. या स्तंभाच्या आधारावर 12 महिने आणि राशी याच्याबद्दल माहिती मिळते बघा. आणि या 12 स्तंभाचा आणि सूर्याच्या किरणाचं कनेक्शन आहे बघा. 5 मंदिर आहेत. मुख्य मंदिरामध्ये विद्याशंकर यांची समाधी आणि या समाधीवरती शिवलिंग आहे आणि यालाच विद्याशंकर असं म्हणतात. त्या आयताकार कृती मंदिराला 6 दरवाजे आहेत. असं निर्माण लोकांना वर्षाचे 12 महिने कळण्यासाठी हे मंदिर निर्माण. तर या खांबावरती 12 राशी लिहिलेल्या आहेत बघा. आणि ज्या राशीमध्ये सूर्य असतो त्या खांबावरती सूर्याचं पहिलं किरण पडतं बघा. उदाहरणार्थ सूर्य जर मेष राशीमध्ये असेल तर ज्या खांबावरती मेष लिहिलेलं आहे राशी, त्या खांबावरती पहिलं सूर्याचं किरण पडतं बघा. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यामध्ये खांबावरती किरण पडतं बघा, लिहिल्याप्रमाणे राशी आहेत तसं. विचार करा, हे सगळं 8व्या शतकामध्ये, म्हणजे सनातन धर्माची ताकद किती आपल्याला कळतं. सनातन.